मागील जवळपास तीन महिन्यापासून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची सेवा संपाच्या विळख्यात सापडली असताना आता काही प्रमाणात रुळावर येत आहे. दहावी व बारावीच्या परीक्षा जवळ आल्या तरी ग्रामीण भागात बस सेवा बंदच आहे. त्यामुळे शहराच्या बाहेरगावी असलेल्या परीक्षा केंद्रावर वेळेवर कसे पोहोचायचे असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडला आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी लांब पल्ल्यासोबतच ग्रामीण भागातील बस फेऱ्या सुरू करावे अशी मागणी जोर धरीत आहे.
आम्ही येरळी या गावावरून येणं जाणं करत आहे. तरी बस बंद असल्यामुळे फारसं आमचं नुकसान होत आहे. ब ॲटोने यायला खूप उशीर होतो आणि बस बसमुळे फार प्रवास चुकीचा होतो. बस नसल्यामुळे ट्युशन आणि शाळा दोन्हीमध्ये आम्हाला अडचण येत आहे. तरी जशा ग्रामीण ग्रामीण भागातही बस सुरू करण्यात याव्या, जसं शहरी भागात चालू आहे तसं.
गेल्या नोव्हेंबरपासून कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी संप पुकारला आहे. तीन महिने होऊनही एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाचे भिजत घोंगडे जैसे थे आहे. काही चालक आपल्या सेवेवर रुजू झाले आहेत, तर अनेक चालक वाहन अजूनही राज्य शासनामध्ये एस टीचे विलिनीकरण व्हावे म्हणून संपावर ठाम आहे. त्यामुळे सामान्य प्रवाशांचे तीन महिन्यापासून निरंतर हाल होत आहे. जे चालक वाहक सुरू झाले आहेत त्यांना केवळ लांब पल्ल्याच्या मार्गावर पाठविले जात असून ग्रामीण भागांमध्येही बस सेवा पाठवायला हव्यात अशी मागणी प्रवाशांकडून केली जात आहे.
ग्रामीण भागातल्या बस चालू करण्यात याव्या. शहरी भागातल्या बस चालू आहे. विद्यार्थ्याचे फार नुकसान होत आहे. नम्र विनंती, बस चालू करण्यात यावी ग्रामीण भागात.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरी भागात शाळा महाविद्यालयात जाण्यासाठी अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. आता दहावी आणि बारावी बोर्डाची प्रात्यक्षिक परीक्षा जवळ आली आहे. मात्र वेळेवर खासगी वाहने उपलब्ध होत नसल्यामुळे प्रवासी व विद्यार्थी वेळ देऊ शकणार नाही. तसेच बस बंद असल्याने ग्रामीण भागात जिथे बसेस धावत असतात तेथेच पासधारक विद्यार्थ्यांची अडचण झाली आहे. कोरोनाच्या महामारीत ऑनलाईन शिक्षणामुळे विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवासातून बाहेर फेकले गेले होते. मात्र आता नियमित शाळा सुरू असून तीन महिन्यापासून बसेस नसल्याने आगीतून फुफाट्यात पडल्यासारखी विद्यार्थ्यांची गरज झाली आहे. शाळा महाविद्यालयात जाण्यासाठी नियमित दोन फेऱ्या तरी दिवसाला पाठवायला हव्या अशी मागणी सर्वत्र जोर धरीत आहे. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.